तर आपल्या भारतामध्ये असलेला ओव्हरऑल जगाबद्दलच्या शिक्षण पद्धतींचा अभ्यास आपणही अजूनही इंडस्ट्री बेस्ड थिंकिंगने करतो. जिकडे इंडस्ट्री चांगली तिकडे शिक्षण चांगलं असं आपल्याला वाटायचं.
क्या बात है.
अमेरिकेमध्ये 2000 साली जगभरात पहिल्यांदी पिसा नावाची टेस्ट निर्माण झाली. त्याला Programme for International Student Assessment म्हणतात. OECD countries त्या करतात. तेव्हा अचानक ती शास्त्रशुद्ध पद्धत मॅथमॅटिक्स, सायन्स आणि रीडिंग ॲबिलिटी या विषयात केली जाते आणि ती इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांची केली जाते. जेव्हा ती केली गेली, त्याचा अभ्यास केला गेला, तेव्हा कळलं की अमेरिका पहिल्या 30 देशांमध्ये पण नाही आहे.
करेक्ट.
ब्रिटन हे पहिल्या 50 देशांमध्ये पण नव्हतं. आणि अचानक कुठला छोटासा देश फिनलंड टॉपवरती गेला होता. आणि फिनलंडला पण हे माहिती नव्हतं, because in Finland we never crack any test. आमच्याकडे परीक्षाच नाही आहेत. आमच्या इथं परीक्षा असते डायरेक्ट 12वी नंतर असते परीक्षा, आणि ती एकच एक्झाम असते, ती एवढी अवघड असते. त्याच्यामध्ये एक मॅथमॅटिक्सचा पेपर 6 तास असतो आणि त्यात तुम्हाला फक्त 6 प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात. सो तुम्हाला कळेल की काय पद्धतीचं शिक्षण दिलं जातं की जेणेकरून तुम्हाला विचार करावा लागतो.